Navi मुंबईतील APMC बाजारात कोथिंबीरची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे दिवसाला जवळपास 40 गाड्या येत असून याचा परिणाम दरावर झाला आहे. मागील काही दिवसात कोथिंबीरची एक जोडी 50 ते 60 रुपयांना विकली जात होती. आज त्याचे दर 25 ते 30 रुपयांवर आले आहेत. पावसाळा सुरू झाल्याने आवक वाढली आणि त्यामुळे कोथिंबीर स्वस्त झाली असली तरी पुढील काही दिवसात दर पुन्हा वाढणार असल्याचे व्यापारी सांगत आहेत.
हे पावसाच्या अभावामुळे माल निघून आलेले आहेत आत्ता, त्यामुळे कोथिंबीरचे बाजार कमी झाले आहेत आत्ता आणि मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आली आहे कोथिंबीरची. कमीत कमी 45 गाड्या तरी कोथिंबीरच्या असतात, त्यामुळे बाजार डाऊन झालेत. आणि हेच पाऊस उघडल्याच्या नंतर माल गेल्यानंतर अजून बाजार वाढू शकतात कोथिंबीरचे.
पहिले किती भाव होते, आता सध्या?
ते 50 ते 60 रुपये जुडा होता कोथिंबीरचा, आता आला 25 आहे 30 रुपये, अर्धा बाजार झालाय.
आज किती गाड्यांची आवक झाली?
आज 40-45 गाड्यांची आज आवक आहे.
पुढे काय भाव वाढू शकतो?
वाढू शकतात नक्कीच. कोथिंबीर. हा, श्रीमंत लक्ष्मण गाडगे.
तुमचं नाव?
Loknayak news.